लक्ष वेधित करतो, सरकारचं लक्ष वेधित करतो. आपल्या देशामध्ये SC ST या दोन्ही घटकांना राजकीय आरक्षण आहे आणि महाराष्ट्रामध्ये जवळपास आदिवासी समाजाची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 9.35% म्हणजे जवळपास 1,05,10,213 अशी आहे. सभापती महोदया, या लोकसंख्येच्या हिशोबानं महाराष्ट्रातील आदिवासी समाजांना 25 विधानसभा आणि 4 लोकसभाचं आरक्षण राजकीय आरक्षण आहे आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये आदिवासी आणि मागासवर्गीयाचं आरक्षण हे लोकसंख्येप्रमाणे ठरवलं जातं आणि या जमातीमध्ये जवळपास 45 जमातींचा समावेश आहे आणि त्या जमातीपैकी 12-13 जमातीला या आदिवासी आरक्षणाचा लाभ होतोय आणि बाकीचे ज्या जमाती आहेत त्यामध्ये बारडा, बारिया, बायना, बाया, बंजिया, बिंजवार, धनका, धनवर, दोडिया, हलबा, काथोडी, कातखरी, कावर.
निरोप समारंभ किती वाजता घ्यायचा ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री रिप्लाय झाल्यावरती निरोप घ्यायला लागेल. रिप्लाय घेतल्यावर त्यांच्या लक्षवेधी घ्यायला लागतील, त्याच्यानंतर निरोप घ्यायला लागेल. प्रश्न मांडा, आपण चर्चेला.
नाही नाही, विषय हा विषय सगळा व्यवस्थितपणे मांडतोय, हा सभागृहाच्या समोर आला पाहिजे.
तुमचा जो विषय सुटायचा आहे ना, मग नाही नाही ते सगळं आहेच आहे त्याच्यात तुमच्या लक्षवेधीत.
धनगड, ओरान, पारधी, कोरकू अशा एक 33 जवळपास जमाती आहेत की ज्यांना रिझर्वेशन मिळत नाही. सभापती महोदया, आणि ज्या 12 जमातींना रिझर्वेशन मिळतं 12-13, त्या जमातीची जर लोकसंख्या काढली तर ती 3.9% लोकसंख्या येते. म्हणजे 1,05,10,213 पैकी जे आदिवासी क्षेत्रामध्ये येतात त्यांची लोकसंख्या 3.9% म्हणजे 43,72,007 इतकी येते 2011च्या जनगणनेनुसार. आणि ज्या आदिवासी जमातींना याचा लाभ मिळत नाही त्यांना हे बोगस आदिवासी आहेत अशा पद्धतीनं राज्यामध्ये ठरवलेलं आहे. अशांची संख्या 5.4 म्हणजे आदिवासी क्षेत्राबाहेरची लोकसंख्या 5.4 आहे, म्हणजेच ती 61,38,206 आहे. सभापती महोदया, या 33-34 जमातीच्या वरती एवढा मोठा अन्याय होतोय. आदिवासी घटकामध्ये असताना सुद्धा त्यांना बोगस ठरवलं जात आहे. आणि हे जर तुमचं म्हणणं खरं असेल की ह्या आदिवासी बाकीचे बोगस आहेत तर लोकसंख्येच्या प्रमाणे राजकीय आरक्षण मिळतं. 9.35% लोकसंख्या आपण मोजताय, त्यामध्ये या 33-34 जमातीची लोकसंख्या मोजताय. ते जर आदिवासी बोगस असतील तर नैसर्गिकरित्या राजकीय आरक्षण जे तुम्हाला 25 आमदारांचं मिळतंय, जे 4 खासदारांचं मिळतंय, या 5.4 टक्केवारीने केला तर 14 आमदार आणि 2 खासदार हे नैसर्गिकरित्या बोगस ठरतायत. असं या सगळ्या एकूण अहवालावरून येत आहे. तर माझं म्हणणं माननीय मंत्री महोदयांच्याकडे हेच आहे की 9.35% लोकसंख्येच्या प्रमाणे आपल्याला 25 आमदार आणि 4 खासदार हे राजकीय आरक्षण आहे का? जर आदिवासी क्षेत्रामध्ये जमातींची लोकसंख्या 3.9.